सन्माननीय परिवहन मंत्री महोदय यांच्याकडे आपण 20 बसेसची मागणी केली होती, परंतु आपल्याला त्यांनी 10 बसेस देण्याचं मान्य केलं. त्याच्यापैकी 5 बसेस आणि एक मानव विकासची, म्हणजे 6 बसेस आल्या. जेवढ्या तयार झाल्या तेवढ्या आपण समजा त्यांनी काल पाठवून दिल्या आणि परत सुद्धा 5 बसेस पुढच्या हप्त्यामध्ये किंवा येणाऱ्या याच्यामध्ये मिळून जातील. परंतु माझा आग्रह 20चाच आहे आणि ते मी 20 कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या काळामध्ये आणू. नाही, HADGAON बस स्टँड जवळजवळ आपण 198 गाळे म्हणजे जवळजवळ 200 दुकानाचं BOT तत्वावर मंजूर सुद्धा करून घेतलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एक कॅबिनेटचा शासन निर्णय असा झाला होता की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी त्या तिसऱ्या माळ्यावर तिथं हॉस्पिटल असलं पाहिजे आणि मग त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं की हॉस्पिटल इथून 200 मीटर एक मीटरवर उपजिल्हा रुग्णालय आहे, तिथं हॉस्पिटलची काही आवश्यकता नाही आणि त्याची देखभाल कोण करेल, त्याच्यावर कर्मचारी, सगळं हे ते गुंतागुंतीचा प्रकार आहे. त्याच्यामुळं हा निर्णय रद्द करण्यासाठी बराच वेळ मधला गेला. मग नंतर असा निर्णय झाला की जिल्ह्याच्या ठिकाणच्या जे ST महामंडळाच्या BOT तत्वावरच्या जिथं जिथं मान्यता दिली त्या ठिकाणी हॉस्पिटल राहील आणि तालुका प्लेस किंवा इतर जे आपले STचे आगार आहेत, डेपो आहेत किंवा बस स्टँड आहेत, अशा ठिकाणी BOT तत्वावर मान्यता जरी दिली असेल तरी तिथं वर हॉस्पिटल राहणार नाही आणि त्याच्यामुळं हा विलंब झालेला आहे. लवकरच त्याचं टेंडर निघून आता ह्या गाळ्याच्या कामाला सुद्धा जवळजवळ 198 200 गाळ्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर बस स्टँड आणि पाठीमागचं डेपोची सुद्धा सुधारणा होणार आहे. एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो. नाही नाही, आता हे संदेश आता आपल्याला फेऱ्या हे काही माहीत नसतात ना, पण नियोजन करणारी ही सगळी मंडळी आहे, तर ते चांगल्या पद्धतीनं नियोजन करून ग्रामीण भागात सुद्धा चांगल्या गाड्या आल्या पाहिजे आणि लांबच्या टूरला सुद्धा. परंतु आता सध्या 5च आणि एक मानव विकासची 6 गाड्या मिळालेल्या आहेत. ते कुठं टाकायचे आहे बसून अधिकारी नियोजन करतीलच, परंतु त्याच्यापेक्षा ज्यावेळेस आपल्याला 20 बस मिळतील त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये सुद्धा रस्ते आता चांगल्या पद्धतीनं व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण ग्रामीण मार्गावर सुद्धा हे नवीन बसेसला टाकण्याची संधी देऊ.
धन्यवाद सर.
आज आपल्या आगारामध्ये 5 लालपरी आणि एक मानव विकास अशा एकूण 6 बसेस नवीन आलेल्या आहेत. 5 लाल पर्या ज्या आहेत, आपण जास्तीत जास्त लांब आणि मध्यम लांब पल्ल्यांना सुरुवातीला 5 लांब पल्ल्या 5 गाड्या सुरू करणार आहोत. आणि ती एक निळी गाडी आहे आपल्याला मानव विकासची, ती हदगाव ते हिमायतनगर, हिमायतनगरमधील जे विद्यार्थिनींच्या फेऱ्या आहेत त्याच्यासाठी ती गाडी पर्टिक्युलरली चालणार आहे. आणि जसं जशा गाड्या वाढतील आपल्या नवनवीन, तसं तशा ग्रामीण भागात सुद्धा आपण नवीन गाड्यांचा विचार करणार आहोत. पण सुरुवातीला लांब आणि मध्यम लांब पल्ल्याला आपण ह्या गाड्या चालवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं गाड्यांची अडचण कशी होती की गाड्या मध्यम लांब पल्ला किंवा लांब पल्ल्याला गाड्या त्या प्रमाणात नव्हत्या आपल्याकडे, म्हणून ती अडचण आता दूर झालेली आहे. आपल्याकडे 5 एकदम नवीन गाड्या आल्या आपल्याला, बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधारणा होईल 100%.
आमदार साहेबांच्या माध्यमातून 5 बसेस मिळाल्या आहेत, कसा फायदा होणार आहे प्रवाशांना?
माननीय श्री बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला जे काही 6 बसेस मिळाल्या ते अतिशय मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ते लांब रूटवर आम्ही चालणार आहोत, महामार्गावर चालणार आहोत आणि प्रवाशांना सुखदायक आरामदायक गाड्या आहेत. आमदाराबद्दल अतिशय चांगलं वाटतंय. आमदार अतिशय गोरगरिबाचे दीनदलिताचे कैवारी आहेत. खरोखरच मी या 10 वर्षात पाहिलेला आणि पुन्हा पाहू.
फायदा तर आम्हाला साहेबापासूनच होणार आहे. आम्हाला म्हणजे आम्ही जवळचेच आहोत, कवळीकरचे आहोत बाबूराव साहेब. आम्ही त्याचे शेजारी आहोत, मार्ले गावातून. त्याचे आम्हाला लई खूप आभार झाले. आम्हाला आमच्या हदगाव तालुक्यामध्ये त्यानं 5 गाड्या सोडल्या, त्याचे आम्ही आभारी आहोत.